नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या aaswad mejwanicha या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण पाहणार आहोत सगळ्यांना आवडेल अशी shevpuri कशी तयार करायची. तर त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती त्याच्यात आपण पाहूया. ते बघा, मैदा रवा टाकताना कॅमेरा माझा ऑफ राहिला, त्याच्यामुळे सांगते. आपण जेवढं साहित्य घेतलं होतं मैदा, रवा आणि मीठ हे एकत्र केले बघा, इथे टाकले. हे आता चांगलं मिक्स करून घेऊ. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे बघा कडवून तेल घेतलं आहे कडकडीत, त्याचं मोहन आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. हात घालू नका, चमच्याच्या साहाय्याने पहिला मिक्स करून घ्या व्यवस्थित, हात भाजू शकतो नाहीतर. काही आपल्याला खस्ता पदार्थ बनवायचा असेल, समोसे किंवा काही पुरीसारखं, तर ह्याची असं हे तेल मिक्स केल्यानंतर असे मूठ होते का पाहायचं पिठाची. हे बघा आपली मूठ होते. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक कप मी सुरुवातीला पाणी घेतलं आहे, त्याच्यामधलं हळूहळू हळू आपल्याला हे मिक्स करून ह्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता आपला हा गोळा व्यवस्थित मळून तयार आहे. आता आपल्याला एक पंधरा ते वीस मिनटं ह्याला रेस्ट करायला ठेवून द्यायचं आहे झाकण ठेवून. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. तर सर्वात आधी आपण पा शेवपुरीसाठी लागणारी चटणी बनवून घेतो आहे, ग्रीन चटणी. त्याच्यासाठी आपण अर्धी वाटी पुदिन्याची पानं घेतलेत. त्याच्यासाठी एक वाटी आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे, एक वाटी. एक वाटी आपण इथे कोथिंबीर घेतले. त्याच्यासाठी एक इंच, थोडंसं कमी एक इंचाला आलं घेतलं आहे. तीन मिरच्या घेतो आहे आपण इथे. एक चमचा इथे मीठ टाकलं आहे आपण. एक मोठा चमचा जिरे घेतलं आहे. त्याच्यामध्ये थोडं पाणी घालतो आहे आपण. घ्यायचे. ही आपली बारीक पेस्ट करून तयार आहे. आता मी ह्या कंटेनरमध्ये ह्याला या चटणीला काढत आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं हे बघा काळं मीठ थोडं घालतोय आपण अगदी, आणि अगदी थोडा चाट मसाला टाकतोय आणि ह्याला आपल्याला आता मिक्स करून व्यवस्थित घ्यायचं आहे. रंग बघू शकता तुम्ही. आपण साईडला ठेवूया. पीठ बघा आपलं रेस्ट झालेलं आहे. आता आपल्याला ह्याच्या पुऱ्या पाडून घ्यायच्या आहेत. इथे बघा पोलपाटावर जरा हे पीठ आपलं ना असं चांगलं मळून घ्यायचं. कधी असं रेस्ट करायला पीठ ठेवलं जर असेल तर ते डायरेक्ट आपण करायला घ्यायचं नाही, थोडंसं असं हलकं मळून घ्यायचं. आता ह्याचा आपल्याला मोठा गोळा बनवून घ्यायचा एक. हे बघा या पद्धतीने थोडासा मैदा टाका ह्याच्यावर आणि आपल्याला ह्याचं गोल चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी पातळ पण नाही आणि जाड पण नाही. इथे पाहू शकता तुम्ही आपली ही लाटून तयार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला ह्याच्यावर ह्या फोर्कनी असे डॉट मारून घ्यायचे ते सगळीकडे. हे आपण एवढ्यासाठीच मारतोय जेणेकरून पुरी आपली shevpuri ची व्यवस्थित प्लेनच राहील, ते फुगणार नाही मध्येच कुठे. माझ्याकडे अशी वाटी आहे छोटी प्लेन, बघा तुमच्याकडे झाकण असेल कशाच असेल एवढ्या साईज साईजचं घ्या तुम्ही आणि त्याने बघा त्याने तुम्हाला अशी पुरी पाडून घ्यायची. पाहू शकता तुम्ही, अशा काढून घ्या. आता आपल्याला ह्याला फ्राय करायचे आहेत. इकडे पाहू शकता तेल आपलं चांगलं कडकडीत तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला ह्या पुऱ्या आता सोडायच्या. पेपरवर काढून घेऊ आपण. आपली चटणी रेडी आहे. आता आपल्याला shevpuri साठी लागणारं दही घेतोय आपण. एक कप दही घेतलं आहे, ते चांगलं व्हिस्करच्या मदतीने आपल्याला व्यवस्थित हे फेटून घ्यायचं आहे.
इथे बघा, ह्याच्यामध्ये आता आपल्याला एक दोन चमचे पिठी साखर घालायचे आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आपलं दही रेडी आहे. आता आपण शेवपुरीसाठी लागणारं सगळं साहित्य आपण बघूया. इथे इथे बघा, आपण ग्रीन चटणी घेतले, ही ही तिखट आपलं ग्रीन चटणी, ही गोड पाणी आपलं चिंच खजूरची चटणी घेतली आहे. हिची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. इथे दही आपण बनवून घेतलं तर ते घेतलेलं आहे. इथं मी बटाटा उकडून घेतला आहे, त्याला थोडंसं मीठ घालून स्मॅश करून घेतलेलं आहे. इथं कांदा घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे, बारीक शेव घेतलेली आहे, ते चाट मसाला घेतला आहे, इथे तिखट घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आणि अर्थातच आपल्या शेवपुरीच्या आत्ता बनवलेल्या आपण पुऱ्या तुम्ही पाहू शकता. हे बघा किती खुसखुशीत झाल्या, तुम्ही पाहू शकता. हे बघा, तर आता आपण ह्याचं प्लेटिंग करूया. इथे बघा, आपण एक प्लेट घेतली, त्याच्यामध्ये आपल्याला ह्या पुऱ्या सगळ्या लावून घ्यायच्या. अशा पद्धतीने तुम्ही पहिल्यांदा पुऱ्या लावून घ्या. त्याच्यानंतर आपल्याला या पुऱ्यांवर स्मॅश केलेला आपला जो हा बटाटा आहे ना, हा बघा मीठ घातलेलं आहे आपण त्याच्यामध्ये, ते आपल्याला ह्याच्यावर लावून घ्यायचं आहे. थोडासा ह्याच्यावर चाट मसाला घालून घ्या तुम्ही, थोडा अगदी. आता ह्याच्यावर थोडासा कांदा आपण हे बघा थोडा थोडा लावत जायचं आहे. चलो, थोडासा टोमॅटो, अगदी थोडा, जास्त घेऊ नका, टोमॅटो नाही वापरला तरी चालेल.
ह्या साईडनं अंधार येतो का? एवढं इथून नाही येत आहे ना एवढा?
अंधार येतो येतो. Green chutney, red chutney, okay. आता ह्याच्यावर ग्रीन चटणी टाकायची. आपण तशी थोडीशी शेव टाकायची. आता ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर अशी आपल्याला भुरभुरायची, थोडीशी, थोडासा चाट मसाला, अगदी थोडा.
आणि तिखट आपल्याला थोडंसं भुरभुरायचं ह्याच्यावर, फक्त अगदी थोडंसं. हवं असलं तर तुम्ही वरती ग्रीन चटणी वगैरे टाकलात तरी चालेल. आता आपली ही shevpuri तयार आहे. तर आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून recipe अपलोड झाल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलला मिळेल. आणि हां, इंस्टाग्रामलासुद्धा आपल्याला फॉलो करायला तुम्ही विसरू नका. Aaswad Mejwanichaच तिथेसुद्धा I D आहे, त्याला तुम्ही नक्की फॉलो करा. आणि पुन्हा भेटूया अशीच एक नवीन recipe घेऊन. तोपर्यंत नमस्कार.